चिपको आंदोलनाबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल, जेव्हा झाडांना वाचवण्यासाठी उत्तराखंडच्या रैणी गावातील बायका झाडांना मिठी मारून उभ्या राहिल्या. ही स्टोरी चिपको आंदोलनासारखीच आहे, पण त्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे, ज्यात एकाच 1000 वर्षांपेक्षा जास्त जुन्या झाडाला वाचवण्यासाठी एक 23 वर्षांची मुलगी जवळजवळ 738 दिवस झाडावर चढून बसली होती. तिला त्रास दिला गेला, पण ती इतक्या दिवसात एकदाही जमिनीवर उतरली नाही. मग पुढे काय झालं, तिच्यासोबत त्या झाडावर काय काय घडलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर झाडांना वाचवण्यासाठी अनेक ठिकाणी वेगवेगळी आंदोलनं झाली, पण तिने झाडाला वाचवण्यासाठी त्या झाडालाच 2 वर्ष आपलं घर बनवलं. ती म्हणजे Julia Butterfly Hill. तर गोष्टीची सुरुवात होते डिसेंबर 1997 साली. 23 वर्षांची जुलिया कॅलिफोर्नियात पर्यावरण वाचवण्यासाठी रोड ट्रिप करत असताना तिची भेट एका पर्यावरण संघटनेशी झाली. हे संघटन ट्री सीट नावाच्या पद्धतीने प्राचीन रेडवूड जंगल वाचवत होतं. त्या काळात अमेरिकेत अंधाधुंद झाडं कापली जात होती, नवी जुनी सगळी झाडं कापली जात होती. हे संघटनेतले कार्यकर्ते झाडांना कापण्यापासून वाचवण्यासाठी त्यावर हप्ता हप्ताभर बसून राहायचे. मग पुढे वेगळे कार्यकर्ते बसायचे. असं त्यांचं आंदोलन सुरूच होतं. त्यावेळी अमेरिकेत फक्त 3% प्राचीन रेडवूड झाडं शिल्लक होती. पॅसिफिक लंबर ही कंपनी ही जंगलं कापत होती. एका विशाल झाडाला, जे 1000 वर्षांपेक्षा जुनं आणि 200 फूट उंच होतं, त्याला सुद्धा लवकरच कापलं जाणार होतं. त्या कार्यकर्त्यांना एका आठवड्यासाठी झाडावर राहणाऱ्या व्यक्तीची गरज होती, पण कोणी तयार नव्हतं. मग जुलियाने स्वतःहून हे काम हाती घेतलं. ती स्वतःच्या मर्जीने त्या झाडावर चढणार होती. तेव्हा कार्यकर्त्यांनी त्या झाडाचं नाव लुना ठेवलं. 10 डिसेंबर 1997 रोजी जुलिया 1000 वर्ष जुन्या झाडावर लुनावर चढली. तिचं राहण्याचं ठिकाण दोन 6 बाय 4 फुटांच्या प्लायवूड प्लॅटफॉर्मवर होतं, जे 180 फूट उंचीवर होतं. एक प्लॅटफॉर्म राहण्यासाठी, दुसरा व्यायामासाठी. तिला सोलर पॉवर फोन दिला गेला, जेणेकरून ती मीडियाशी बोलू शकेल. व्हॉलंटियर दररोज चढून तिला अन्न आणि सामान पुरवत होते. पण हे सोपं नव्हतं. तिला तिथे किती दिवस राहावं लागणार होतं हे तिला माहीत नव्हतं. पण जमिनीवर तरीही पॅसिफिक लंबर कंपनीकडून जंगलतोड सुरूच होती. त्याशिवाय जुलियालाही धमक्या दिल्या जात होत्या, त्रास दिला जात होता. जंगलातील लाकूड तोडे तिला त्रास द्यायचे. कंपनीने हेलिकॉप्टरच्या मदतीने तिला त्रास देण्याचा प्रयत्नही केला. तिच्यावर स्पॉटलाइट्स लावले. सिक्युरिटी गार्ड्सने 10 दिवसांचा झाडाला वेढा घातला. रागावलेल्या लाकूड तोड्यांनी तिला धमक्याही दिल्या, पण ती घाबरली नाही. ती झाडावर टिकून राहिली. आता माणसांना न घाबरता तर ती तिथे टिकून होतीच, पण ती झाडावर राहत असताना एल निनो नावाचं भयानक वादळ आलं. मुसळधार पाऊस, त्यात सोसाट्याचा वारा, यामुळे जुलिया खूपच खचून गेली होती. ती रडायची, पण तरीही ती डगमगली नाही. जेवण बनवण्यासाठी तिच्याकडे एक स्टोव्ह होता आणि ती स्लीपिंग बॅगमध्ये झोपायची.
हळूहळू तिच्या मदतीसाठी अनेक NGOs पुढे आले. मीडियाने तिची कहाणी जगभर पसरवली. ती केबल टीव्ही शोची इन ट्री रिपोर्टर झाली. तिने रेडिओ इंटरव्ह्यू दिले आणि टीव्ही शो तिथे राहून होस्ट केला. हे तिचं आंदोलन फक्त एक झाड नाही, तर सर्व प्राचीन जंगल कापण्याविरुद्ध होतं. अखेर बऱ्याच चर्चेनंतर कंपनीशी करार झाला. लुना आणि 200 फूटच्या बफर झोनमधील सर्व झाडं वाचवली जातील. या बदल्यात जुलियाने झाड सोडलं आणि कार्यकर्त्यांनी जमा केलेले $50,000 कंपनीला दिले, जे कंपनीने कॅल पॉली हम्बोल्ट युनिव्हर्सिटीला संशोधनासाठी दिले. अखेर 18 डिसेंबर 1999 रोजी 738 दिवसानंतर जेव्हा जुलिया खाली उतरली तेव्हा ती एक नॅशनल हिरो बनली होती. त्यानंतर यावर तिने the legacy of Luna हे बेस्ट सेलर पुस्तक लिहिलं. जगभर पर्यावरण आणि सामाजिक न्यायासाठी ती पुढेही लढत राहिली. पुढे 2000 मध्ये लुनावर चेनसॉने हल्ला केला गेला. त्यातून ती कशी तरी बचावली. तिच्या आयुष्यावर अनेक नाटकं, चित्रपट आणि पुस्तकं लिहिली गेली. आजही तिचा लढा कायम आहे. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.